या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
वा, चैतालीच्या आवाजात हा श्लोक ऐकल्यानंतर बुद्धी शक्ती काय असते याचं ऑलरेडी रिअलायझेशन तुम्हाला झालं असेल. बुद्धिरूपेण संस्थिता हा आपला फोकस आहे. बुद्धी हे रूप का बरं म्हणलं असेल याचा विचार करा. बुद्धी हे रूप यासाठी म्हटलेलं आहे की बुद्धी हे जड तत्व आहे, शरीराचाच एक भाग आहे आणि बुद्धी म्हणजे मेंदू, मन नाही. मन हे सूक्ष्म रूप आहे. बुद्धी रूपेण संस्थिता म्हणजे आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाला बुद्धी संस्था म्हणणं, त्या संस्थेमध्ये स्थापित झालेल्या बुद्धीला अगोदर मान्य करणं आणि त्या बुद्धीचा सतत उपयोग करत तर्क, गणित, तपशील, मोजमाप, स्मृती निर्मित करण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे हे जाणणं, म्हणून हा बुद्धिरूपेण संस्थिता हा शब्द आलेला आहे. मग आपल्यात जर का या बुद्धीची शक्ती असेल तर आपल्याला अजून एक गोष्ट जाणायला पाहिजे की आपल्या या बुद्धीला अर्थात मेंदूला जर का असं उभं विभाजन केलं तर त्याचे दोन कप्पे पडतात. या बुद्धीच्या उजव्या बाजूला शरीराची डावी बाजू कंट्रोलिंगसाठी दिल्या गेलेली आहे आणि या बुद्धीच्या डाव्या बाजूला आपल्या शरीराची उजवी बाजू देत असताना विरुद्ध बाजूला मात्र एक्झॅक्ट सेम रेप्लिका करण्यात आलेला आहे. आता या डाव्या बाजूला 5 कप्पे, उजव्या बाजूला 5 कप्पे, आणि म्हणून हा आपला जो बुद्धीचा साक्षात्कार आहे याच्यामध्ये अत्यंत लीडरशिप ओरिएंटेड बुद्धी, आपल्याला जे काही एक्झिक्युटिव्ह फंक्शन्स करायचे आहेत त्याची बुद्धी, आपल्या व्यवस्थित इमोशन्सना मॅनेजमेंट करण्यासाठी इमोशनल इंटेलिजन्स, आपल्याला तर्कशुद्ध राहण्यासाठी लॉजिकल इंटेलिजन्स, आपल्या शरीराच्या सूक्ष्म हालचाली आणि मोठ्या मोठ्या डान्सच्या वगैरे हालचाली मॅनेज करण्यासाठी मोटर ऑपरेशन, आपल्या दृष्टीला क्लिअर ठेवण्यासाठी इथून सगळा ऑप्टिकल कंट्रोल, या सगळ्या गोष्टी त्या बुद्धीकडे आहेत. मग अशी नारी किंवा असा नर ज्या या बुद्धिशक्ती समोर नमन करतो त्याला या सगळ्या शक्ती माहीत नको का असायला?
म्हणून या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता हे आपल्याला मान्य करावं लागेल.
या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
आता या श्लोकामध्ये निद्रारूपेण संस्थिता हे सगळ्यात महत्वाचं. निद्रा ही शक्ती आहे. Pay attention. निद्रा आपल्या शरीराची झीज भरून काढते, तशीच आपल्या बुद्धीची पण झीज भरून काढते आणि सोबतच अनेक वर्तमानातल्या घटनांचा आपल्या वर्तमानातल्या कॉन्शियसनेस मधनं सुद्धा बाजूला काढण्याचं काम करते. बराचसा कॉन्टेंट त्याच्यामुळे निघून जातो. म्हणून तुम्ही पाहिलं असेल, योग निद्रा खूप पॉप्युलर आहे आज. त्याची शक्ती आहे. तुम्हाला सर्वसाधारणतः मनुष्याला 4 तासाची गाढ निद्रा अपेक्षित आहे आणि चेतनेचा हा जो स्तर आहे निद्रेचा, या स्तरावर माणसाला स्वप्नही पडत नाहीत. याला सुषुम्नावस्था असंही सांगण्यात आलेलं आहे. आणि या 4 तासांमध्ये जर का आपली उर्वरित 20 तासांची झीज भरून निघणार असेल, रिएनर्जाइज आपण होणार असू आणि पुन्हा एकदा शक्ती आपल्याला जशी पाहिजे तशा पद्धतीने टॅप करता येत असेल, मिळवता येत असेल, तर निद्रारूपेण संस्थिता हे लक्षात घ्या. हे शक्तीचं रूप, हे शक्तीचं स्वरूप आपल्याला स्वतःमध्ये जाणवलं पाहिजे. मग ते शक्ती, चेतना, बुद्धी आणि आता निद्रा सुद्धा आपल्याला जाणवली पाहिजे की ती शक्ती स्वरूपातच आहे. शक्ती हा शब्द मी आधी घेतला, याचं कारण असं की प्रत्येक गोष्ट जी आपण सध्या डिस्कस करतो ती मुळात शक्ती आहे, शक्तीचं रूप आहे. म्हणून या निद्रेला अनाठाई समजू नका. या निद्रेला अस्वस्थ निद्रा असं उल्लेख नाही, असं समजू नका. निद्रा गाढ जेव्हा असते त्या 4 तासांचं महत्व आपल्या मनुष्य जीवनामध्ये खूप काही आहे. म्हणून जर का 80 वर्ष जगणार असाल, 20 वर्ष झोपेत मायनस झाली तरी चालतील, परंतु निद्रा शक्ती आहे हे कृपया सगळ्यांनी आत्मभानावर येऊन जाणणं महत्वाचं आहे.